शेतकरी बांधवांनो, आता आपल्याकडं समाधानकारक असा पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आत्तासुद्धा काही लोक जे आहे ते ऊस लागवड शेतकरी बांधव करतात आणि ते लागवड झालेलं कारखाने शेवटी ज्यावेळेस बंद पडतात, पट्टा पडतो, त्यावेळेस ते म्हणजे 6, 7, 8 महिन्याचा, 9 महिन्याचा ऊस असतो त्यावेळेस तो काही कारखाने गाळप करतात. तशा पद्धतीनं आता काही शेतकरी नियोजन करत आहेत. पण नियोजन करत असताना आपण जे काही बेणं घेतोय तर ते संबंधित कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही दाखवा, तिथल्या ऊस विकास अधिकारी असतील किंवा केन मॅनेजर असतील, अशा म्हणजे तज्ज्ञ व्यक्तींना ते दाखवा. दुसरा विषय महत्त्वाचा की बेणं निवडताना म्हणजे त्याला जसं आता इथं मुळ्या फुटलेल्या आहेत किंवा जो शेतकरी समोरचा तुम्हाला बेणं देतोय ऊसाची जात सांगून, तर कसं असतंय, आता हे शेतकरी महोदय आहेत, त्यांना फुले ऊस 15-0-12 लावायचा, कारण की तिकडे त्याची बऱ्यापैकी म्हणजे ॲग्रोवनला पब्लिसिटी झालेली आहे, चांगलं उत्पादन देणारी व्हरायटी, म्हणूनच तुम्ही 15-0-12 लावताय, बरोबर नाही? आणि मग कुठं आहे, तुम्हाला कुणी सांगितलं की बा इथं असं असं बेन आहे म्हणून?
बघितलं वडिलांनी.
वडिलांनी बघितलं, त्यांना कुणीतरी सांगितलं आणि 15-0-12 आहे असं म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे तुम्ही गेलात. तर काय भावानं तुम्ही आणलं हे 15-0-12 म्हणून?
ठीक आहे.
म्हणजे टने प्रति टन काय भाव दिला तुम्ही?
आणि वडिलांनी दिलेत पण ते.
बरं, 5,000 रुपये प्रति टन याप्रमाणे सध्या चालू आहे रेट, बरोबर ना? असंच की.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, आपण ह्या पण काही गोष्टी ज्या आहेत ते लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हा जर आपण जवळून पाहिला ऊस, किंवा मी दाखवेन की ज्यावेळेस आपण ऊसाची कांडी पाहत असतो तर प्रत्येक ऊसाचे वेगवेगळे पॅरामीटर्स असतात. आता हा जर ऊस व्यवस्थित जर आपण बघितला, थोडासा झिगझॅग वाटतोय का? थोडा असा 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 आहे का नाही? सरळ कांडी आहे का नाही? तर हा झिगझॅग असा ऊस आहे. हा डोळा जो आहे तो असा नामाकृती आहे का एकदम छोटा गोल आहे?
असं लांब आहे.
लांब नामाकृती आहे का नाही? दुसरा विषय, आता ही जी डोळा आहे ह्याच्या इथं पन्हाळ दिसाली का? नाली पडलेली आहे का नाही?
हा.
आहे का नाही?
हा.
आहे ना? आणि हे पांढरा लेअर आहे ह्याच्यावर, आहे का नाही? आता पांढरा लेअर हा 15-0-12 मध्ये पण असतो, पण एवढा प्रॉमिनंट नसतो शेतकरी बांधवांनो. दुसरा विषय, हा नामासारखा भाग आणि अत्यंत चांगली अशी पन्हाळ डोळ्याला दिसती का रे पन्हाळ ही? तू लहान आहेस, तुला चांगली दिसती का ही? नाली दिसती का ही? अशी नाली दिसाली का नाही? ही खोच खास दिसाली का ही? आहे ना? तर ही अशी खाच ही ओरिजिनल 15-0-12ला जी आहे ते शेतकरी बांधवांनो नसते. त्याच्यामुळं ही काही ओरिजिनल 15-0-12 ऊस नाहीये. हा जो ऊस आहे हा CO 62-175 ऊस आहे. आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की हा बऱ्यापैकी लोळतो. आणि दुसरा विषय, ह्याच्यामध्ये चाबूक कानीचा प्रादुर्भाव हा जर आत्ता बेण्या प्लॉटमध्ये जर खोडव्याचं बेन असेल तर लागणीला सुद्धा तो दिसून येईल पाण्याचा ताण पडल्याच्या नंतर जास्त. आणि पुढं खोडव्यामध्ये मात्र 100% ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं ना कुठं चाबूक कानीचे बेट बेन म्हणजे बेट हे इतर व्हरायटीच्या कम्पॅरेटिव्ह ह्याच्यामध्ये जास्त दिसतील. तर हा व्हिडिओ एवढ्यासाठीच काढायचा होता की कुठलाही प्लॉट निवडा, बेणं निवडा, हरकत नाही, प्रत्येक कारखान्याची पॉलिसी वेगळी आहे, पण तुम्ही बेणं जे आहे ते संबंधित म्हणजे कर्मचाऱ्यांना तुम्ही दाखवा, आणि व्हेरिफिकेशन करून जे आहे ते आपण हे करा. अन्यथा काय होतं की फार आता ह्या शेतकरी म्हणजे भरपूर पैसे त्याच्यामध्ये घेतले. आणि बघा इथं ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे की अशा पद्धतीनं डोळे फुटणं किंवा दुसरा म्हणजे पांगशा फुटायचा पण हा प्रॉब्लेम आणि दुसरा विषय मुळ्यासुद्धा फुटायचा हा प्रॉब्लेम. आता जवळपास सगळीकडे जर बघितलं तर मुळ्या ज्या आहेत ते फुटलेल्या आहेत. तर असं बियाणं शक्यतो आपण निवडणं चुकीचं आहे. आपल्याला जी जात पाहिजे त्या जातीसाठी आपण एवढे पैसे देतोय, तर तीच जात आपल्याला भेटावी ह्याच्यासुद्धा जे आहे ते आपण शेतकरी म्हणून, कारण की आपण आपला प्रचंड कष्टाचा हा पैसा असतो, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण काळजी जी आहे ती घेणं गरजेचं आहे. आता आणखी दुसरा विषय त्यांना मी हे पण म्हटलं की उभा ऊस आहे तर उभा ऊसाचे पानं कसे असे पडलेले आहेत की एकदम खडे आहेत, तर खडे नाही आहेत, ते पानं असे आहेत. म्हणजे ह्याच्यावरून एक लक्षात येतं की हा तोच ऊस आहे जो 62175 आपण त्याला म्हणतो. ओके.